हाय हॅलो, मी सोनाली. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आणि आज माझी रेसिपी आहे गवार भाजी. तर गवार भाजीसाठी मी एक चमचाभर तेल कढईमध्ये ओतलेलं आहे आणि गवार व्यवस्थित अशी तेलामध्ये चांगली अगोदर परतून घेतलेली आहे. तर इथं तोपर्यंत मी कांदा वगैरे कट करून घेतलेला आहे आणि आता कढईमध्ये कांदा वगैरे कट करून घेतलेला आहे. आणि आता मी कढईमध्ये टाकलेलं आहे तेल आणि तेलामध्ये टाकलेले आहे. तर आता टाकलेले आहे मोहरी आणि कांदा आणि मोहरी थोडंसं तळून घेते मी. त्याच्यानंतर टाकणार आहे मी कढीपत्ता आणि ते थोडंसं कांदा असा चांगला लालसर असा तळून घेतल्यानंतर त्याच्यानंतर मी टाकणार आहे हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे, मिक्सरला लावून घेतलेले आहे, ते टाकलेलं आहे मी. आणि ते सगळं व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. व्यवस्थित तळून एक 2-3 मिनटं असं चांगलं तळून घेतलं तर त्याच्यानंतर आता मी टाकणार आहे त्याच्यामध्ये हळद, मीठ. हळद मीठ टाकून थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी टाकलेलं आहे धना पावडर. त्याच्यानंतर ते थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे ते पाण्यामध्ये असं चांगलं व्यवस्थित थोडं भाजी व्यवस्थित शिजून निघेल याच्यासाठी. आणि ही आपली पेस्ट व्यवस्थित शिजून निघली की त्याच्यामध्ये आता मी टाकणार आहे गवारी. आणि थोडंसं पाणी, आपली गवारी शिजेल एवढं मी पाणी ओतलेलं आहे.